भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र हे सर्वात महत्त्वाचे आहे. पण तुम्हाला बेलवृक्षाच्या उत्पत्तीची पौराणिक कथा माहिती आहे का? आणि बेलवृक्षात कोणत्या देवीचा वास असतो आणि त्याचे औषधी वनस्पती म्हणून काय महत्त्व आहे, जाणून घेऊया. भगवान शंकराच्या उपासनेसाठी विशेष फलदायी मानला जाणारा श्रावण महिना सोमवारपासून सुरू होणार आहे. 72 वर्षानंतर असा योगायोग घडत आहे की सोमवारपासून श्रावण महिना सुरू होईल आणि सोमवारी संपेल. विशेष म्हणजे श्रावणामध्ये 5 सोमवारचा योगायोग असेल. या महिन्यात नैसर्गिक वस्तूंची पूजा केल्याने भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद मिळतो. पण तुम्हाला माहिती आहे का की भगवान शंकराला नैसर्गिक वस्तू का अर्पण केल्या जातात आणि बेलाच्या वृक्षाची उत्पत्ती कशी झाली आणि त्यात कोणत्या देवतांचा वास असतो, याची पौराणिक कथा काय आहे? बेलाच्या झाडात कोण राहतो? बेलपत्राच्या झाडांच्या मुळांमध्ये गिरिजाचे रूप, खोडात माहेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षिणायनी आणि पानांमध्ये माता पार्वती वास करते असे मानले जाते. हे माता पार्वतीचे प्रतिबिंब असल्याने बेलपत्र भगवान शंकराला अर्पण केले जाते. बेलपत्राने शिवाचे मस्तिष्क थंड होते. शिवपुराणानुसार भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केल्याने 1 कोटी कन्यादानाचे फळ मिळते. बेलाची पाने आणि पाण्याने भगवान शिवाचे मस्तिष्क थंड राहते. बेलवृक्षाची उत्पत्ती कशी झाली? बेलपत्राचे आध्यात्मिक आणि नैसर्गिक वैज्ञानिक महत्त्व आहे. बेलपत्रामध्ये भरपूर जीवनसत्वे असून त्यापासून विश्वाची निर्मिती झाली आहे. एक पौराणिक मान्यता आहे की एकदा माता पार्वतीच्या घामाचा एक थेंब मंदराचल पर्वतावर पडला होता. त्यातून एक बेलाचे झाड निघाले. म्हणूनच ते या झाडावर अनेक रूपात राहतात. असे मानले जाते की भगवान शिवाने जगाच्या कल्याणासाठी समुद्रमंथनाच्या वेळी हलहल विष प्याले होते. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवी देवतांनी त्यांना बेलपत्र आणि पाणी अर्पण केले. बेलपत्राचे औषधी महत्त्व. याशिवाय बेलपत्राच्या झाडाची साल, मुळे, फळे आणि पाने यांचा उपयोग विविध रोगांवर उपचार करण्यासाठी केला जातो. बेलपत्रांमुळे हिरड्यांमधून रक्त येणे, दमा, कावीळ, आमांश, अशक्तपणा इत्यादी रोग बरे होतात. त्यात अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.